हॅलो, मी शीतल. माझं चॅनल आहे tastymoments नावाचं आणि बऱ्याच जणांना माहिती आहे. मी आता ठरवलं की रोजचा रोज vlog टाकायचा म्हणून बरेच दिवस मधामधामध्ये गॅप गेली आणि आज माझी होती ट्रेनिंग, तर ठरवलं ट्रेनिंगमध्ये जेवण असल्यामुळे फक्त नाश्ताच करून जायचा घरून. नवीन फ्लॅटमध्ये राहायला आल्यापासून थोडासा कामाचा गोंधळ उडालेला आहे, अजूनही सामानाचा जम बसलेला नाही. तर आज मी ठरवलं की नाश्त्यामध्ये मस्त गरमागरम उपमा बनवायचा. आता उपमा बनवायला आणि खायला मला थोडासा कंटाळाच येतो, परंतु आता झटपट बनणारं काय तर उपमाच. तर बरंच मस्त इथे टोमॅटो कट केला, कांदा बारीक बारीक कट केला. काही जण उपम्यामध्ये लांब लांब कांदा टाकतात, पण मला तर असा बारीकच कांदा आवडतो. मिरच्या मस्त अशा कात्रीने कट करून घेतल्या आणि भरपूर कोथिंबीर आणि कढीपत्ता असला ना की एक उपम्याला मस्त छान चव येते. उपम्यामध्ये आपण गरम पाण्याचा वापर केला, उपमा तर छान फुलतो आणि मस्त छान लुसलुशीतसुद्धा मौसूद होतो. त्यांचं हे इलेक्ट्रिक केटल आहे ना, याने माझं खूप काम सोपं केलेलं आहे. अगदी अर्ध्या मिनिटापेक्षाही कमी वेळामध्ये ना मस्त असं उकळलेलं पाणी असं तयार होते आणि सर्दीच्या दिवसामध्ये किंवा मग थंडीच्या दिवसामध्ये ना याचा वापर खूप छान होतो. आता बघा इकडे उपम्याला फोडणी द्यायचीच आहे आणि पाणी उकळून इकडे रेडी आहे बिलकुल. मॉड्युलर किचनमुळे आपलं काम कमी झालं की वाढलं तेच समजत नाही. अलग अलग वेगवेगळ्या कंपार्टमेंटमध्ये आपण भांडे ठेवत असतो आणि पहिले काय असायचं ना, एकच भांड्याची फळी असायची आणि त्याच्यामध्येच आई आपली ताट, वाट्या, चमचे सगळं लावून ठेवायची ना. मला तर तेच सोपं वाटायचं आणि पटकन हाताशी वस्तू यायच्या. तर इथे छान तेल गरम झालेलं आहे. यासाठी मी मस्त आहे ना शेंगदाण्याचा जे कच्ची घाणीचं म्हणजे काय म्हणतात ना, जे कोल्ड प्रेस ऑइल आहे ना, ते यूज केलेलं आहे. छान कांदा टाकला, मिरची परतली आणि कढीपत्ता टाकला. थोडीशी फोडणी कमी लो फ्लेमवर होऊ दिली आणि मग रवा घेतला आणि रव्याला याच्यामध्ये घालून छान भाजून घेतलं, परतून घेतलं कमी फ्लेमवर. उपम्याला छान रंग येण्यासाठी ना मला हळद फार आवडते, म्हणजे पांढऱ्या रंगाचा उपमा मला आवडत नाही. त्याच्यात हळद असली की खायला एक वेगळीच मजा येते. चवीनुसार मीठ घातलं, नंतर रवा घातला आणि रवा छान फुलेपर्यंत कमी आचेवर परतून घेतला. आजही सोप्यात सोपा नाश्त्याचा प्रकार कोणता तर उपमा आणि पोहे, पौष्टिक आणि मस्त. आणि केटलमधलं छान गरम उकळलेलं पाणी घातलं आणि उपमा ना एकदम असा फडफडीतसुद्धा चांगला नाही वाटत, थोडासा तो मऊसूत आणि छान असा चविष्ट असा आणि मस्त फुललेला झाला ना की खाण्यात एक वेगळीच मजा येते. भरपूर अशी कोथिंबीर वरून पेरली. साऊथ इंडियन उपम्यामध्ये ना बरेच पदार्थ जशी चण्याची डाळ टाकतात, शेंगदाणे टाकतात, पण मला ना माझा महाराष्ट्रीयन जो उपमा आहे ना, साधा आणि सोपा, तो छान आवडतो आणि खूप खायला मजा येते. प्लेटिंग करताना मी मस्त इथं उपमा घेतला आणि उपम्यासोबत ना मला दही फार आवडतं, म्हणजे उपम्याचा एक घास आणि त्याच्यात एक चम्मच दही, मग क्या बात है. तर मस्त फ्रीजमधलं ताजं छान दही लावलेलं काढलं, फ्रीजमध्ये ठेवून होतं आणि फरसाण पण घरी पडलेलं होतं, म्हटलं थोडंसं तेही घेऊन घ्यावं. आणि अशा प्रकारे एक बढिया मस्त एक छान एनर्जी आणि प्रोटीन आणि सगळ्या घटकांनी युक्त अशी माझी प्लेट तयार झालेली आहे. वरून अजून छान कोथिंबीर पेरून घेतली आणि मस्त आज उपमा, दही आणि फरसाण्याचा आस्वाद घेतला. तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.